नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे आठ ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज पुन्हा एकदा राज्यातील काही भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर मित्रांनो आढावा घेणार आहोत की आज कोणकोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, तुम्हाला विनंती, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आठ ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी जर आपण या ठिकाणी विचार केला तर पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्यामध्ये पुन्हा एकदा काही भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, सातारा, वडूज, कराड, विटा या ठिकाणी सांगली, कोल्हापूर या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर व रात्री पाहायला मिळतोय. मित्रांनो, पंढरपूर, इंदापूर, बारामती, जत या भागामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर व रात्रीला पाहायला मिळते. तर पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मित्रांनो पुणे व खेड आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यता ही कमीच पाहायला मिळते. या ठिकाणी हवामान कोरडं असणार आहे. तसेच मित्रांनो या ठिकाणी मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळतोय दुपारनंतर व रात्री. आपण स्क्रीनवरती बघू शकता या ठिकाणी परांडा, बार्शी, कळंब, भूम, परांडा, वाशी, केज या ठिकाणी परळी, बीड या भागामध्ये आपला भाग बदलत मध्यम ते हलक्या तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर व रात्रीला पाहायला मिळतोय. एकंदरीत जर मराठवाड्याचा विचार केला तर या ठिकाणी हिंगोली, नांदेड, परभणी, या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये आपल्याला दुपारनंतर भाग बदलत तर या ठिकाणी रात्री काही भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पुन्हा एकदा पाहायला मिळते. मित्रांनो, पुन्हा एकदा राज्यामध्ये तीन ते चार दिवस पावसाचं वातावरण असणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी विदर्भमध्ये जर पाहिलं तर यवतमाळ, वाशिम, भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या सर्वच विदर्भातील जिल्ह्यांमध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त काही पाहायला मिळत नाही. हवामान कोरडं असणार आहे. काहीच तुरळक भागामध्ये विदर्भातील हलक्या मध्यम स्वरूपाचा मित्रांनो पाऊस होऊ शकतो. तसेच जळगाव, नंदुरबार, मालेगाव, नाशिक या भागामध्ये देखील पावसाचा जोर कमी झालेला आहे व कोकणपट्टीमध्ये देखील मित्रांनो पावसाची शक्यता आपल्याला कमीच पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट मित्रांनो घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला काही शंका असतील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.